रामकृष्ण हरी, मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांबाराची रेसिपी दाखवणार आहे. अगदी घरच्याच वस्तूंमध्ये आणि आपल्याच मसाल्यांमध्ये हा sambara करून दाखवणार आहे. अगदी मस्त आणि छान असा आपला sambara होणार आहे. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. भोपळा, वांग, गाजर आणि हा लाल भोपळा जो असतो तो घेतलेला आहे सांबारसाठी. तुरीची डाळ घेतली आहे तर मी अर्धी वाटी. तर सांबारासाठी थोडी डाळीचं प्रमाण कमी घ्यायचं, जेणेकरून ते घट्ट जास्त होणार नाही आणि आपलं भाजीचा फ्लेवर पण छान उतरेल. तर सांबार करताना नेहमी लक्षात ठेवायचं, डाळीचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं. तर चला तर मग आता ह्या डाळ आणि भाज्या ज्या आपण चिरून घेतलेल्या आहेत त्या आपण स्वच्छ धुवून घेऊया. कुकरला आपण हे सर्व शिजवणार आहोत. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतले, त्याच्यामध्येच आता ही डाळसुद्धा टाकणार आहे आणि 3 ते 4 शिट्ट्या देऊ आता आपण कुकरला. छान गरगरीत शिजून घेऊया ह्या सर्व डाळ आणि भाज्या. आता आपण कुकरमध्ये ठेवले, आता छानपैकी 4 ते 7 शिट्ट्या देऊ. आता ह्या कुकरला 5 शिट्ट्या लागतात डाळ शिजण्यासाठी. तर मग आता आपण वाट पाहूया, तोपर्यंत बाकीची तयारी करूया. आपण आता इथे सांबाराची तयारी केलेली आहे. कुकर तर लावलेलाच आहे, शिट्ट्या झाल्यात, ऑलमोस्ट गार होतोय. तर ह्याची तयारी केलेली आहे. तर मी बारीक उभा चिरलेला कांदा चिरलेला आहे, टॅमॅटो एक घेतलेला आहे, कढीपत्ता, मेथीचे दाणे, चिंच आणि ही लाल मिरची फोडणीसाठी गूळ आणि हे मसाले आपण जे टाकणार आहोत, जिरा मोहरी, धना पावडर, गरम मसाला, लाल तिखट आणि हा घरचा मसाला हे टाकणार आहोत. तर हे सगळं मटेरियल आता आपण सांबारमध्ये टाकणार आहोत. आता आपण सांबार करायला घेऊया. इथे कढई ठेवलेली आहे, आता आपण फोडणी द्यायला सुरुवात करूया. मध्ये तेल टाकलं आहे आणि नेहमीप्रमाणे मी कढीपत्ता आधी टाकते, जेणेकरून तो जास्त तडतडणार नाही, तेल उडणार नाही, यासाठी सुरुवातीलाच कढीपत्ता टाकायचा, म्हणजे जास्त उडत नाही. गरम झाले, कढीपत्ता पण छान आपला तेलामध्ये फ्राय झाला आहे. आता आपण मोहरी टाकणार आहोत, कारण आपण एक डायरेक्ट फोडणी देणार आहोत आता सांबाराला. कुकरच्या शिट्ट्यासुद्धा व्यवस्थित गार होत आला आहे कुकर आपला. तर आपण इकडे सांबार टाकायला घेत आहोत. मोहरीला छान तडका दिल्यानंतर आता आपण त्याच्यात जिरं टाकणार आहोत. जिरं छान फुलून द्यायचं. मेथीचे दाणे टाकणार आहोत आता. सांबारासाठी फोडणी खूप महत्त्वाची आहे. फोडणीचा सुद्धा फ्लेवर छान उतरला पाहिजे आपल्या सांबारामध्ये. लाल मिरची टाकूया आता आपण.
जे आपण नंतर फोडणी देतोय ती आधीच आपण देतोय कढईमध्ये. आता आपण कांदा टाकूया. खूप मस्त होतो sambara. मी जे जे वस्तू टाकल्यात अगदी आपल्या घरीच उपलब्ध असतात ह्या वस्तू, तर नक्की ट्राय करा. आणि आपल्या घरच्या मसाल्यांमध्ये सुद्धा टाकूनसुद्धा हा sambara छान होतो. कुठलाही सांबार मसाला न आणता तुम्ही नक्की ट्राय करा. गरम मसाला, धना पावडर, लाल तिखट आणि आपला घरचा मसाला, हळद, हेच मसाले टाकूनसुद्धा आपला sambara छान होतो. कारण की आपण चिंच, गूळ हे सगळे प्रमाण टाकणार आहोत, त्यामुळे आंबट गोड हा आपला sambara मस्त लागतो. अगदी पटकनसुद्धा होतो. आपण एकदा डाळ भाज्या शिजत टाकल्या की वेळ लागत नाही या सांबाराला. आता आपल्याला कांदा चांगला मस्त शेकून घ्यायचा आहे तेलामध्ये. ते कांदा आपला चांगला शेकला गेला आहे, तर आपण टमॅटो टाकणार आहोत. तोही छान मऊसूत करून घेऊया. पाहू शकता आता व्यवस्थित कांदा टमॅटो चांगला शेकला गेला आहे. तर आपण हिंग माझं राहिलं होतं टाकायचं, आता हिंग टाकूया एक साईडला तेलामध्ये. आता आपण मसाले ॲड करणार आहोत. तर सुरुवातीला मी हळद टाकणार आहे. हळद थोडीच टाकायची कारण आपण sambara करतोय. धना पावडर, हे लाल तिखट जे कलरिंगसाठी असतं ते जवळजवळ मी 1 चमचा टाकते. घरचा मसाला, ह्यात सर्व मसाले आहेत आपले. आणि हा गरम मसाला. आता आपण व्यवस्थित तेलात छान मिक्स करूया. लाल कलर हा कलरिंगसाठी आपला मस्त sambara colour येण्यासाठी टाकलेला आहे मी लाल तिखट.
असा मस्त कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे गूळ मी बारीक कटून करून घेतले ते टाकणार आहे आणि चिंच तुम्ही भिजून टाकली तरी चालेल. आता ही मी धुतलेली आहे स्वच्छ, तेही छान मिक्स करून घेऊ. तुम्ही पाहू शकता आपली भाजी व्यवस्थित शिजली गेली आहे. तर मी हे रुईच्या साहाय्याने पूर्ण एकसारखी करून घेणार आहे, पूर्ण बारीक, म्हणजे सांबार आपला एकसारखा मस्त होईल. छान मिक्स करून झाले आपलं एकसारखं. आता मी सांबारात ॲड करते हे. शक्यतो पूर्ण हलवून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये गरम पाणीच टाकायचं, म्हणजे सांबाराला आपल्या छान अशी तरी येते. आपण पाणी ॲड करूया जेवढा सांबार, आणि शक्यतो sambara पातळच ठेवायचा. आता हा sambara जवळजवळ मी 7 ते 8 लोकांसाठी केला आहे, त्या अंदाजानुसार इथे मी पाणी टाकले आणि तुम्ही पाहू शकता असा पातळसर आपला sambara इथे झालेला आहे. आता अशी मोठी उकळी येऊ. आता त्याच्यामध्ये मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे मीठ राहिले. आपल्या सांबाराच्या क्वांटिटीनुसार मीठ टाकणार आहोत आपण. मीठ ॲड करू आणि शेवट कोथिंबीर जी मी बारीक कट करून ठेवली ती. आता एक मोठी उकळी 4 ते 5 मिनटं आपण हे करूया. मग आपला sambara ready. मस्त वास सुटला आहे आपल्या सांबाराचा. sambara इथे आपला रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी आपली तरी आपल्या सांबाराला आलेली आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एकदम मस्त पाहिजे तसा पातळ आपला sambara झालेला आहे. इथे मी sambara एका बाउलमध्ये काढून घेतला आहे. मी ज्या ज्या पद्धतीने केला त्या पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि कोणत्या भाज्या ॲड केल्या आहेत, वांगं, लाल भोपळा, एकदा नक्की ट्राय करा. आणि फोडणीमध्ये जे जे मटेरियल टाकले तेही टाकून पहा, खरंच खूप छान होतो हा sambara. आणि मी ज्या पद्धतीने केला त्या पद्धतीने नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.